तालुका उपसंघटक.
गजानन सोनवणे, शेतकी संघ संचालक.
युवराज सोपान मोडे, माजी सरपंच, शेळगाव काळपाडा.
हर्षल प्रकाश नारखेडे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, जळगाव.
मी अर्जुन गजमल पाटील, लाडकी बहीण योजना अध्यक्ष, मतदारसंघ, परत संचालक, शेतकी संघ, जळगाव.
माझं नाव हितेश जितेंद्र नारखेडे, मी तालुका मीडिया
तालुका प्रमुख, धरणगाव.
नमस्कार, मी सुनीता गणेश पाटील, उपशहर प्रमुख, धरणगाव.
नमस्कार, मी सोनिशा विजय पवार, विधानसभा सेवा क्षेत्र प्रमुख.
मी सौ भारती हेमंत चौधरी, महिला शहर प्रमुख, धरणगाव.
पुष्पाताई पाटील निशाणे, महिला आघाडी तालुका प्रमुख.
नमस्कार, मी ज्योती बाळासाहेब चव्हाण, नगरसेविका आणि ग्रामीण महिला जिल्हा उपाध्यक्ष. महिला ग्रामीण उपाध्यक्ष असताना महिलांना वारीसाठी पाठवलेले आहे. तसंच मुख्यमंत्र्यांनी जे आता आपली लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, त्या अंतर्गत आम्ही सगळ्या भगिनींनी फॉर्म भरून घेण्याचं काम आमचं चालू आहे. तसंच भजनी मंडळांना साहित्य वाटप, इतर कामं आम्ही जिल्हाध्यक्ष आमच्या सरिताताई यांच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून जळगाव ग्रामीण व जळगाव शहरात करत आहोत.
जय महाराष्ट्र. मी अजय काशीनाथ पाटील, युवा सेना उपतालुका प्रमुख, धरणगाव.
धन्यवाद. सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी आपला परिचय दिलेला आहे. सूचना किंवा आपलं काही मनोगत व्यक्त करायचं असेल तर त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आणि फक्त आपण संघटनात्मक बाबींवर या ठिकाणी चर्चा करणार आहोत. जर कोणाला काही मुद्दे मांडायचे असतील तर त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
जिल्ह्यामध्ये सुद्धा आदरणीय गुलाबराव पाटील यांच्याकडे या जिल्ह्याचं प्रभारी म्हणून या सर्व ज्या विधानसभा आहे त्या विधानसभेची जबाबदारी त्यांच्यावरती माननीय पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्याकडे सोपवलेली आहे. खऱ्या अर्थाने मी या उत्तर महाराष्ट्रात जेव्हा धुळा, नाशिक ह्या भागामध्ये येत होतो, मला जळगावमध्ये येताना असं वाटलं नाही की जळगावला या ठिकाणी मी येऊन काहीतरी वेगळं सांगावं असं, परंतु मी अनेक दिवस या भागामध्ये आलो होतो. मी म्हटलं, आपले जे काही पदाधिकारी या ठिकाणी काम करताय, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेत या सर्व मंडळींनी जे महाराष्ट्रामध्ये दोन्ही सीट जे आहे, दोन्ही सीट या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी निवडून आले, यांना सुद्धा एकदा भेटलं पाहिजे. त्या अनुषंगाने मी या ठिकाणी आलो.
आपला माहिती आहे की माननीय मंत्री महोदय त्या मिटिंगला उपस्थित होते. आपण काही कार्यक्रम पक्षप्रमुखांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिले. शिवसेना सदस्य नोंदणीचा त्या ठिकाणी 19 जून या दिवशी त्या ठिकाणी शुभारंभ केला. मुख्य नेत्यांचे आणि शिवसेना पक्ष नेत्यांचे फॉर्म भरून त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण त्याचं अभियान सुरू केलं. प्रत्येक बूथवरती मायक्रो लेवलला जाऊन आपण सदस्य नोंदणी कशा प्रकारे करायचं त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. मला वाटतं या ठिकाणी 332 बूथ या जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. मला वाटतं सदस्य नोंदणीचा सुद्धा आपण कार्यक्रम त्या ठिकाणी विभागवार त्या ठिकाणी घेतले असतीलच. त्याचप्रमाणे शिवसेना सदस्य नोंदणीच्या बरोबरच आपण मतदार नोंदणी जो आहे, मतदार नोंदणी हा कार्यक्रम सुद्धा आपण त्या ठिकाणी चालू केला असेल. विविध उपक्रम या जिल्ह्यामध्ये माननीय मंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना होत आहेत. शासकीय यंत्रणा, जे काही शासकीय कामं आहेत ते कामं त्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये होत आहेत. परंतु संघटना म्हणून आपण जेव्हा काम करतोय, शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून आपण काम करतोय, त्या पदाला आपण खरोखर न्याय देतोय का? तर याचं सुद्धा आपण स्वतःपासून काही पदाधिकारी, मला माहिती आहे की मी माहिती घेत असो, चांगलं काम त्या ठिकाणी ह्या विभागामध्ये करताय. अजूनही आपल्याकडनं चांगल्या कामाची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. निवडणुकीच्या तोंडावरती कुठली सीट आपल्याला मिळणार आहे, कुठली सीट आपण लढवणार आहे, सीट शेअरिंग कशी असणार आहे, हा मुख्य नेते आणि शिवसेनेचे नेते आणि महायुतीमधले नेते त्या ठिकाणी तो निर्णय घेतील. पण आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची जबाबदारी की आपल्याला जे जे काही मतदारसंघ आपल्याकडे आहे त्याची आपण प्रथमतः आपण त्या ठिकाणी कशा प्रकारे काम करतो हे आपण त्या ठिकाणी ठरवलं गेलं पाहिजे. आपण बूथ प्रमुखांच्या नेमणुका करतो, बूथ प्रमुखांच्या नेमणुका त्या ठिकाणी दिसत आहेत. परंतु आम्ही आता एक नवीन संकल्पना माननीय श्रीकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केली की ज्या ज्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यांचे सभा होतील, कार्यकर्त्यांचे मेळावे होतील, त्या ठिकाणी बूथ प्रमुखांना जर 332 बूथ असतील, 332 खुर्च्या त्या ठिकाणी त्यांना वेगळ्या ठेवण्यात येतील आणि त्या 300 बूथवरती प्रत्येक ठिकाणी तो बूथ प्रमुख त्या ठिकाणी दिसला पाहिजे. आपण काहीतरी चुकीचं करतोय असं माझा म्हणण्याचा उद्देश नाहीये, परंतु ही निवडणूक एक वेगळ्या वळणावरती येऊन ठेपलेली असते. आपल्याला माहिती आहे की वेगवेगळे पक्ष ह्या निवडणुकीच्या माध्यमातून काम करतायत, परंतु महायुती म्हणून काम करत असताना आपल्याला मायक्रो लेवलपर्यंत जाऊन एक बूथ प्रमुख त्या ठिकाणी जर नेमला असेल, त्या बूथ प्रमुखाने आपल्या बूथवरती जर 1000 माणसाची, 900 ते 1000 माणसाची जर यादी असेल तर यादीचा अभ्यास त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. आपल्याला फेवरेबल कुठलं मतदान त्या ठिकाणी आहे, आपल्याला कुठे जास्त काम करायची गरज आहे, हे त्या ठिकाणी जेव्हा आपण मायक्रो लेवलला काम करू त्या ठिकाणी जर त्या निवडणुका त्या ठिकाणी सोप्या होऊन जातात. परंतु आपण जर असा विचार करत आहोत की गुलाबराव पाटील साहेब त्या ठिकाणी खूप चांगलं त्या ठिकाणी काम केलंय आणि आपल्याला आता काही काम करायची गरज नाहीये, तर अशा आपण संभ्रमात बिलकुल राहू नका. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये कुठली निवडणूक असो, लोकसभा असो, विधानसभा असो, महानगरपालिका असो, प्रत्येक निवडणुकीमध्ये जेव्हा आम्ही मध्यवर्ती कार्यालयात बसतो, एकच मागणी असते की गुलाबराव भाऊंना आमच्याकडे पाठवा. पहिली मागणी तीच असते प्रत्येक मतदारसंघातून. ते किती मतदारसंघात पोहोचू शकतील? जेव्हा अशी महाराष्ट्रातून त्यांच्यासाठी मागणी असेल तर आपल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची जबाबदारी आहे की मी स्वतः या विभागाचं प्रतिनिधित्व करतो, ह्या स्वतः मतदारसंघाचं नेतृत्व करतोय, मी स्वतः गुलाबभाऊ आहेत, मी ज्या ज्या नागरिकांचे कामं असतील ते कामं सोडवण्याचा प्रयत्न करेन. जे कामं माझ्याकडनं सुटणार नाही, जे कामं माझ्याकडनं होऊ शकणार नाही, ती कामं सगळ्यांची सगळे कामं आपण गुलाबराव भाऊंकडे देत असतात, मला माहिती आहे, आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. पण ही इत्थंभूत जी माहिती आहे ह्या निवडणुकीच्या काळामध्ये आपण मला वाटतं जर अशा प्रकारे काम केलं ह्या निवडणुका आपल्याला काही अवघड जाणार नाही. ज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय, दिवसाचे अनेक तास आपण पाहिलं असेल तर अनेक तास 24 तासापैकी जवळजवळ 16-18 तास हा माणूस काम करतोय. मग आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये 1.5-2 महिन्या काळामध्ये आपण आपलं जेवढा वेळ जास्तीत जास्त पक्षासाठी देता येईल तेवढा वेळ आपण जर पक्षासाठी दिला, आपल्या विभागासाठी दिला, तर मला असं वाटतं की या निवडणुका ज्या आहेत ते काही अवघड गोष्ट होणार नाही. परंतु आपण आपल्याला जी जबाबदारी दिली असेल, आपल्याला जर आपण एखादा विभागाचा विभाग म्हणून काम करत असू, विभाग एखाद्या शाखेचा गावचा शाखा प्रमुख म्हणून काम करत असू, दुसऱ्या गावात काय चाललं त्यापेक्षा आपल्या गावामध्ये आपल्या विभागामध्ये आपण काय केलं पाहिजे, दुसऱ्याच्या चुका काढण्यापेक्षा आपण आपल्या विभागातून कसं जास्तीत जास्त पक्षाला बळ देता येईल याचं जर काम केलं तर मला असं वाटतं की ही निवडणूक जी आहे ही निवडणूक अत्यंत सोप्या गतीने पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. कारण आदरणीय गुलाबराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जेव्हा महाराष्ट्रामध्ये इतरत्र फिरतो, त्यांची भाषणं, त्यांचे चाहते महाराष्ट्रामध्ये फार मोठा वर्ग त्यांच्यासाठी आहे आणि त्यांना आपण जर थोडी मोकळीक दिली तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा इतरत्र त्यांना फिरण्यासाठी त्या ठिकाणी वाव मिळेल. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे सध्या 40 आमदार आपल्याबरोबर 10 अपक्ष आणि हे 40 आणि 10 50 आमदार आता आपण एकत्र सरकारमध्ये आहोत. पण प्रत्येक आमदारांनी जेव्हा ठरवले की मी माझ्या परीने, की मंत्र्यांनी ठरवले की माझा एक मतदारसंघ मी निवडून आणतो, जवळजवळ 90 ते 100 तो आकडा जाऊ शकतो. सीट शेअरिंगचा जो काही विषय आहे तो मंत्री महोदय असतील, नेते असतील, तो त्यांचा विषय आहे. पण आपल्याला जे मतदारसंघ जिल्हाप्रमुख आपल्याला दिले आहे त्याच्यावरती जर आपण फोकस केला तर मला असं वाटतं की ते फार योग्य राहील. कारण महायुतीमध्ये कुठेही आपण आपल्या जिल्ह्यातनं किंवा आपल्या विधानसभा मतदारसंघामधनं कुठेतरी त्याच्यात खडा पडेल असं आपल्याकडनं कुठलेही वक्तव्य किंवा काही जाता कामा नये. आपण कुणीही कार्यकर्ता त्या ठिकाणी बोलायला सुरुवात केली तर आपण जेव्हा मंत्री महोदयाच्या बरोबर काम करतोय तर आपल्याकडनं कुठलं वक्तव्य केलं तर त्याचा अर्थ असा होतो की आपण मंत्री महोदयाच्या वतीने बोलतोय काय, मग जे काही बोलणार आहोत ते महायुतीमध्ये आपण सक्सेस विजयी होणार ह्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी बोललं पाहिजे. ह्या बैठकीचा उद्देश हा होता की मी साधारणतः पुढच्या 8-10 दिवसांनी 15 दिवसांनी पुन्हा एकदा मंत्री महोदयाची भेट घेऊन श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली इथे आम्ही जेव्हा मंत्री महोदय वेळ देतील तेव्हा एक मेळावा त्या ठिकाणी एक चाचपणी करण्यासाठी फक्त मी सध्या आलो, आपल्या भेटण्यासाठी आलो आहे. मला वाटतं ह्या भागामध्ये खूप काही आम्हाला लक्ष द्यायची गरज नाही आहे, परंतु तरी पक्षप्रमुख म्हणून जे काही आम्हाला आदेश येतात त्या आदेशानुसार आम्ही ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आम्हाला जबाबदारी दिली आहे त्या जिल्ह्यामध्ये जाऊन काम करतो. आदरणीय गुलाबराव पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नाशिकमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी सभा त्यांच्या तिकडे होत असतात. मी तर सातत्याने त्यांना त्रास देतो, भाऊ आमच्यासाठी नाशिकला वेळ द्या. मागच्या वेळेस सुद्धा लोकसभेच्या वेळेस सुद्धा भाऊ त्या ठिकाणी आले होते. आपल्या सर्वांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने मी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हणायला गेलं तर 2 दिवसाच्या या सूचनेमध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आपल्याला आदेश झाले आणि मी तर जवळपास साहेब 3 दिवसापासून मुंबईला होतो आणि आज रात्रीच मी मुंबईहून आलो आणि आपण दिलेल्या आदेशाप्रमाणे प्रमुख पदाधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी बोलवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये आपले 5 विधानसभा क्षेत्र आहेत की जिथे आपण मागच्या वेळेस यशस्वी झालो आणि आता सुद्धा 5 विधानसभा क्षेत्राची तयारी प्रत्येक आमदार असल्यामुळे जो तो आपल्या मतदारसंघामध्ये तयारी करतोय. जळगाव ग्रामीण मतदारसंघाचा सगळा जो लेखाजोखा आहे तो प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. खरं म्हणायला गेलं तर 1825 दिवस मी तुम्हाला दिलेले आहे. आता फक्त 90 दिवस सगळ्या पदाधिकाऱ्यांनी माझ्याकरता द्यायचे आहेत. आणि आपण कितीही म्हणत असलो की आपली वातावरण चांगलं आहे, आपण आता फार जोरात कामाला लागलो आहे, तर या भूलथापांवर आपण कोणी राहू नये. शेवटी किती हवा असली तरी त्याला नोझल पंप असल्याशिवाय टायर भरलं जात नाही. पहिली गोष्ट म्हणजे बरेच असे काही गावं आहेत, 5, 7, 10 गावं की जिथे आपल्या आपसात काही कार्यकर्त्यांमध्येच मतभेद आहेत. काही प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा किरकोळ मतभेद आहेत. जरी मी मंत्री असलो तरी काही ठिकाणी कामांच्या बाबतीमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये किरकोळ गोष्टी आहेत. माझ्या परीनं मी जितकं कार्यकर्त्यांना काम देता येईल त्यांच्या मतदारसंघामध्ये किंवा त्यांच्या गावामध्ये जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न करत असतो. पण असा माणूस जन्माला यायचा आहे तो की प्रत्येकाला खुश करू शकेल. आपण आपल्या कुटुंबात सुद्धा 4-5 भावंड असली त्यांना सुद्धा खुश करू शकत नाही. हा तर आपला एवढा मोठा परिवार आहे की या परिवारामध्ये मी कदाचित काहींची कामं करू शकलो असेल, काहींची करू शकलो नसेल, पण कार्यकर्त्याला हा विश्वास आहे की ज्यावेळेस तो अडचणीत असतो, प्रमुख अडचणीत असतो, तेव्हा भाऊ या नावाचा जर उलटा अर्थ केला तर मी कायम त्याच्या मागे उभा असतो.
त्यामुळे मी आपल्याला खात्री देणार आहे की जर तुम्ही माझ्या संगतीला असले तर आपले 5 आमदार तर आपण आणूच, पण शिंदे साहेबांना जे आपण वचन दिलेलं आहे की जळगाव जिल्हा हा आमचा बालेकिल्ला आहे, हा बालेकिल्ला जर टिकवायचा असेल तर आता अजूनही लोक कामाची पत्र आणतात. आता मी काम मंजूर करेल उदाहरणार्थ, त्याचं टेंडर होईल, त्याचं वर्क ऑर्डर होईल, तोपर्यंत आचारसंहिता लागेल, तर होईल ना बाबा काम. आता तर माझ्याकरता काम कर, तुझं काम तर करतच चाललं. आताही अजूनपर्यंत ते चाललंच आहे. आता अजून मी आता यादी तयारच आहे, आता संध्याकाळपर्यंत आम्ही ती यादी फ्लॅश पण करू, कामं पण देऊ. पण जर पिरियड पाहिला तर आता ते आम्ही देऊ, त्याची टेंडर होईल, त्याचं वर्क ऑर्डर होईल, त्याचं एस्टिमेट होईल, ते काम तुमच्याच अकाउंटवर येईल. पण ते कदाचित तुम्ही आचारसंहितेत करू शकाल, नाही करू शकाल, पण ते काम तुमचं मंजूर होणार आहे. पण आता तुम्ही त्याच्यातच गुंतून राहणार आहेत का? असा काही कार्यकर्ता येत नाही की भाऊ हे 5 लोक आणलेत मी, हे आता आपल्याकडे प्रवेश करताय, असं काही मला दिसत नाही सध्या. काही करतायत प्रयत्न, काही वेटिंगमध्ये पण उभे आहेत, काहींनी आणण्याचाही प्रयत्न केला. मी असं म्हणणार नाही की 100% नाही आहे, पण आपण कुठल्याच कामात कमी पडत नाही. म्हणजे आपण साहेबांना सांगायला हरकत नाही की आम्ही एवढे उपक्रम राबवतो आहे की महाराष्ट्रामध्ये मला तरी नाही वाटत की आमचे इतके उपक्रम कोणी विधानसभा मतदारसंघामध्ये राबवत असेल. आम्ही पूर्ण जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये जेवढी गावं आहेत तेवढ्या गावामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये आमचा आवाज पोहोचेल याच्यापर्यंत उपक्रम करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आम्ही जे अपंग आहेत आमच्या तालुक्यामध्ये अशांना 500 ई सायकली वाटल्या, जिची किंमत 42,000 रुपये आहे, म्हणजे जवळपास 2.5 कोटी रुपयाच्या सायकली आम्ही त्या अपंगांना दिल्या, जेणेकरून ते उद्योगधंदा करू शकतील. भजनी साहित्य आम्ही 171 गाव आहेत, 171 गावांमध्ये भजनी साहित्य दिले, ज्याची एका भजनी साहित्याची किंमत जवळपास 40,000 रुपये आहे. आता आम्ही न्हावी समाजाच्या करता ज्यांच्याकरता साहित्य जे आहे त्याचा वाटपाचा कार्यक्रम काही दिवसामध्ये करतो आहे. ज्या मुली शाळेमध्ये जातात पण त्या मुली 3-4 किलोमीटर पायी येतात, अशा 1000 सायकलीचं वाटप आता आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये करतो. यावर्षी 1.5 लाख वह्या, म्हणजे दरवर्षी आम्ही त्या वाटतोच, 15 वर्षापासून तो माझा उपक्रम आहेच, पण यावर्षी आपण 1.5 लाख वह्या शाळेपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. दवाखान्याचं असं एकही काम नाही कार्यकर्ता सांगू शकेल की गुलाबराव पाटलाची आम्हाला मदत होत नाही. मग त्यांनी मुंबईला पेशंट आणू दे, त्यांनी गावाकडे आणू दे की त्याचं पेशंट दवाखान्यात असू दे, शासकीय याच्यामध्ये बसत असेल तर शासकीय याच्यामध्ये काही थोडीफार आपल्याकडनं आर्थिक मदत होण्यासारखी असेल तर आपल्या परीने आपण 100% तर करू शकत नाही, पण 10 रुपयाचं काम असलं तर 2 रुपये मदत माझ्या खिशातून का असेल आम्ही करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करत असतो.
आणि रडणाऱ्या कार्यकर्त्याला बऱ्यापैकी वापस न जाऊ देण्याची माझी मानसिकता असते. माझ्या अंगात मध्ये कधी मंत्रिपद होतं आणि कधी येईल असं मला कधी वाटत नाही, कारण की हे पद आज आहे आणि उद्या नाही आहे हे मानणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे कोणत्याच कार्यकर्त्याला वाटत नाही मी मंत्री आहे. मी कसा संताप करतो, मी कसा वागतो, माझी गाडी किती मूडमध्ये आहे, याचा सगळा अभ्यास माझ्या या भावांना आहे, माझ्या मित्रांना आहे. आणि मी यांना कार्यकर्ता कधीच मानत नाही. ही माझ्या कुटुंबातले लोक आहेत, माझे भावकीचे लोक आहेत. अशा पद्धतीनेच मी प्रत्येकाशी वागण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. आपण जरी म्हणत असला की आपला मतदारसंघ सोपा आहे, पण आपल्याकडे भरपूर वरतून लक्ष आहे. ते आता मला डिटेलमध्ये सांगणं उचित होणार नाही, पण तुम्ही जर बेसावध राहिलात तर आपल्याला एक निवडणूक हरल्याचा अनुभव आहे आणि आपण अशाच पद्धतीने ती 4000 मतांनी हरलो होतो. त्यामुळे जर तुम्ही आता बेसावध राहत असाल तर माझी परीक्षा तर संपेल, पण 2 महिन्यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका आहे. जेव्हा तालुका नेतृत्व संपतं तेव्हा खालच्या नेतृत्वाला संपवायला समोरच्याला वेळ लागत नाही. त्यामुळे एकटा गुलाबराव पाटील संपला म्हणजे तुम्ही सगळे संपणार आहे हे डोक्यामध्ये पहिलं ठेवा आणि तुमच्यामध्ये कामाचं स्पीड वाढवा. कामाचं स्पीड वाढवलं नाही, काही गावात तर असं आहे की पोलिंग एजंटचे नावं द्यायला सुद्धा काही लोक घाबरायचे. याचं नाव दिलं तर माझी हवा खराब होऊन जाईल का? अरे बाबा, तुझी हवा आहेच. नवीन कोणी जुळलं तर माझ्या जुन्याचं काय होईल? अरे नवीन किती बी जुळला तरी तू माझ्या या हृदयामध्ये वसलेला आहे हे कधी विसरू नको. पण नवीन जोडलं नाही तर वातावरण बदलणार नाही, नवीन जोडलं नाही तर मतदानाची संख्या वाढणार नाही. आपण मागच्या वेळेस 47,000 मतांनी निवडून आलो. आपल्याला जर तेवढंच लीड टिकवायचं असेल तर आपल्याला 5 पट मेहनत करावी लागणार आहे.